नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे तिकडे व्यायाम चालू आहे आमच्या मित्रांचा. तर मित्रांनो, तिकडे आपल्याला जायचं आहे, व्यायाम चालू आहे आणि त्यांनी एकदम देशी म्हणजे त्याही गावठीप्रमाणे देशी जुगाड केलेला आहे आणि कशा प्रकारे व्यायामचं साहित्य त्यांनी बनवलेलं आहे, आताच बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आता पाहूया तिथं जाऊन कसं काय त्यांचं चाललं आहे ते, तिकडे त्यांचा व्यायाम बियाम चालू आहे. तर आपण लगेच जाऊया आणि तिथं आपण लगेच कसं काय आहे, जे साहित्य कशा प्रकारे बनवले आहेत ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो आपल्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, हे पहा, इकडे व्यायाम चालू आहे. तर कशा प्रकारे मस्त बनवलेला आहे देशी जुगाड करून. हे पहा, मस्तपैकी बॉडी पण त्याची बनवलेली आहे, सुपर अशी बॉडी, वाव, टायगर श्रॉफची बॉडी जबरदस्त. आणि इकडे पण बसलेले आहेत, ते पण व्यायाम करणारेच आहेत. तर पाहूया कसं करतात ते. आणि एक डंबल्स इकडे आहे, हो पण जबरदस्त आहे. हे पहा, देशी जुगाड करून केलेले आहेत, घरगुतीच म्हणजे घरीच बनवलेले आहेत. तर बॉडीगार्डची बॉडी पण पहा. तर हे पहा मित्रांनो, एकदम बॉडी बिडी लय जबरदस्त झाली, एकदम सिक्स पॅक बनलेले आहेत थोडे थोडे. हे पहा, असा जरा व्यायाम केल्यावर थोडं एकदम शरीर जे आहे आपले ते शरीर ते एकदम तंदुरुस्त असतं ना, त्याच्यामुळं व्यायाम केलाच पाहिजे मित्रांनो. तसं तर मी पण करतो दररोज मी पाच वाजताच, आणि यांनी बॉडी लय जबरदस्त बनवली. तर पाहू अजून कशा प्रकारे व्यायाम चालू करतो तो. तर मित्रांनो, आता मी पण करून पाहतो मला उचलता येतं की नाही, कारण त्याही एकदम हार्ड बनवलेले आहेत ना, त्याच्यामुळं पाहूया करून कसं होतंय ते. पहिल्यांदा मोठाच घेऊ. हा, तर मित्रांनो एकदम वजन बिजन लय जबरदस्त आहे, खूप जड लागते ना. पण हे थोडं पाहू बरं, हे थोडं वजन तर खूप छान वाटतं, हे थोडं बारीक आहे.
दिवशी केलं व्यायाम तर आपलं शरीर जे असते ते एकदम मस्त असं तंदुरुस्त असतं आणि खूप चांगला दिवस जातो, एकदम मस्त फील होतो मित्रांनो.
अरे कांगाचा लटका झालाय.
थकवा येत नाही, काही नाही. एकदम व्यायाम करणारा जो माणूस राहतो तो लय जबरदस्त दिसतो आणि एकदम ॲट्रॅक्टिव्ह राहतो. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
चार कहाण्या अंगाचा लटका झाला.
त्याच्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.